श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रोज अंघोळ करणाऱ्या स्त्रियांनी एकदा नक्की बघाच ही माहिती. आंघोळीतील गुपित स्त्रीचं नशीब बनवणारं रहस्य. दररोज आंघोळ करणाऱ्या महिलांनी ही चूक केली तर लक्ष्मी रुसते. दररोज आंघोळ करणाऱ्या महिलांनी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. एक आध्यात्मिक रहस्य. मित्रांनो, तुम्ही दररोज आंघोळ करता का? विशेषतः महिलांनो, तुम्ही ही कृती एक धार्मिक कर्तव्य किंवा एक दिनचर्या समजून करता का? पण तुम्हाला हे माहीत आहे का की दररोज आंघोळ करणं केवळ शरीराची शुद्धता नाही, तर आत्म्याशी आणि नशिबाशी जोडलेलं एक रहस्य आहे. स्नान म्हणजे फक्त शरीर स्वच्छ करणं नव्हे. प्राचीन धर्मग्रंथ सांगतात, स्नानद्वारे मुक्ते. स्नान म्हणजे केवळ अंग धुणं नाही, तर ते मोक्षाचा आरंभ आहे. स्त्रीच्या शरीरातून दिवसभर अनेक ऊर्जा निर्माण होतात, काही सकारात्मक, काही नकारात्मक. आंघोळ या नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्याचं एक रहस्यमय साधन आहे. सूर्योदयाच्या आधी आंघोळीचं गुपित. ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे चार ते सहा या वेळेत केलेली आंघोळ स्त्रीच्या चेहऱ्यावर तेज आणते, तिचं भाग्य प्रज्वलित करते आणि तिच्या पतीचं आयुष्य वाढवते. ही वेळ केवळ दिवसाची सुरुवात नाही, तर देवांचा आशीर्वाद मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. आंघोळीपूर्वी ही प्रार्थना केल्याने घरात देवीचा वास होतो. स्त्रियांनी आंघोळ करताना गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती ही मंत्रोच्चार केल्यास शरीरातील सप्तचक्र जागृत होतात. ही कृती घरात लक्ष्मीचा वास निर्माण करते. चूक काय करू नये? केस मोकळे ठेवून आंघोळ. कधी कधी स्त्रिया केस मोकळे ठेवून आंघोळ करतात. यामुळे जलदेवतेचा अपमान होतो असं मानलं जातं. हिंदू धर्मानुसार केस गुंडाळून ठेवावेत, कारण पाणी ही एक देवता आहे. तिचा अपमान म्हणजे घरात दरिद्रतेला आमंत्रण. स्नानानंतर ही एक कृती केल्यास घरात यश, कीर्ती आणि शांती प्राप्त होते. स्नान झाल्यानंतर जर स्त्री देवघरात जाऊन दिवा लावते आणि एक क्षण स्तोत्र म्हणते, पठण करते, तर तिच्या घरात संकटे टिकत नाहीत. देवी पार्वतीच्या कृपेने ती घराची लक्ष्मी बनते. दर शुक्रवारी आंघोळ करताना ही वस्तू पाण्यात टाका. शुक्रवारी आंघोळ करताना पाण्यात थोडे गंगाजल किंवा गुलाबजल टाकल्यास स्त्रीचं शरीर केवळ सुंदर नाही, तर आभामय बनतं. ही कृती तिच्या वैवाहिक आयुष्यात सुसंवाद निर्माण करते.
स्नान करताना ही भावना ठेवा की तीच आहे शक्तीचा खरा स्रोत. जर आंघोळ करताना स्त्रीने मी पवित्र होत होत आहे, माझ्या आयुष्यात सकारात्मकता भरते आहे ही भावना ठेवली तर तिच्या ऊर्जेचा स्तर इतका वाढतो की ती इतरांच्या आयुष्यातही स्पर्श करते. गरिबी आणि अशांतीचा संबंध चुकीच्या स्नान पद्धतीशी असतो. होय, स्त्री जर उलट दिशेला तोंड करून स्नान करत असेल किंवा दररोज सकाळऐवजी संध्याकाळी उशिरा आंघोळ करत असेल तर तिचं भाग्य मंदावते. घरात सतत भांडणं, आरोग्य बिघाड आणि आर्थिक नुकसान दिसू लागतात. या दिवशी आंघोळ न केल्यास परिणाम घडतो. एकादशी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी आंघोळ न करणं म्हणजे संधी गमावणं. या दिवशी देवी लक्ष्मी विशेष कृपा करते. आंघोळ करून केलेली एक छोटीशी प्रार्थना सुद्धा दिव्य फळ देऊ शकते. स्नानानंतर स्त्रियांनी ही एक वस्तू न घालणे हे वाईट शकून दर्शवते. स्नानानंतर जर स्त्रीने ओल्या केसांवर काळ्या रंगाचा कपडा घातला तर ती नकारात्मक शक्तीला आकर्षित करते असं धर्मशास्त्र सांगतं. पांढरा किंवा गुलाबी रंग शुभ मानला जातो. आंघोळ करताना ही दिशा पवित्र मानली आहे. जर स्त्री आंघोळ करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून स्नान करते तर तिचं मन अधिक शांत, स्थिर आणि भक्तिभावानं भरलेलं राहतं. या दिशांमध्ये देवतेचा वास असतो, त्यामुळे शरीराचं शुद्धीकरण तर होतंच, पण आत्मशुद्धीची प्रक्रिया देखील सुरू होते. सकाळी आंघोळ केल्यानंतर ओले कपडे त्वरित न बदलणं एक अज्ञात दोष. काही स्त्रिया आंघोळीनंतर बराच वेळ ओल्या कपड्यातच राहतात. धर्मशास्त्र सांगतं की ओले वस्त्र म्हणजे नकारात्मक ऊर्जा शोषणारी अवस्था. जणू तुमच्या तेजावर एक झाक घालणारा अंधार. लक्ष्मी आपल्या घरात येताना आधी शुद्धतेकडे पाहते आणि ओले कपडे हा अपवित्रतेचा संकेत मानला जातो. स्नानानंतर देवदर्शनाचं महत्त्व. स्त्रीच्या नशिबाचं उगमस्थान आंघोळीच्या नंतर देवघरात जाऊन एक क्षणभर डोळे बंद करून आत्मा परमात्म्याशी जोडल्यास ती स्त्री आपल्या घरातील प्रत्येक जीवाला आशीर्वाद देऊ शकते. देवतेचा स्पर्श तिच्या ओल्या पावलातून घरात फिरतो. म्हणूनच देवदर्शन केल्याशिवाय घरकाम सुरू करू नये असं सांगितलं जातं. एका तांब्यातील पाणी सौंदर्य, आरोग्य आणि संपत्तीचं गुपित. जर स्त्रीने आंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद आणि थोडं चंदन टाकून स्नान केलं तर ती पवित्रतेच्या उच्च स्तरावर पोहोचते. ही कृती तिच्या चेहऱ्यावर तेज आणते, शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि तिच्या घरात श्रीमंतीचा मार्ग खुला करते. हळद म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आणि चंदन म्हणजे शिवाचा आशीर्वाद.
संध्याकाळी स्नान करणाऱ्या महिलांची एक अदृश्य शक्ती. जर स्त्रीने दिवे लागणीच्या सुमारास शांत चित्ताने स्नान केलं तर तिच्या शरीरात स्फटिकासारखी शुद्ध ऊर्जा निर्माण होते. या ऊर्जेमुळे ती तिच्या कुटुंबावर एक रक्षणचक्र निर्माण करते. संध्याकाळी केवळ स्नानच नाही तर संध्योपासनासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. जेव्हा स्त्री आंघोळीनंतर जमिनीवर पाय ठेवते तेव्हा एक गुप्त रहस्य. स्नान झाल्यावर जमिनीवर न बघता पाय ठेवणे हे अनेकदा दुर्लक्षित केलं जातं, पण धर्मशास्त्र सांगतं अशा वेळी देवी लक्ष्मी दाराबाहेरच थांबते आणि आत येत नाही. पाय ठेवण्याआधी ओल्या अंगाने एक दीर्घ श्वास घेऊन श्री मंत्र जपल्यास ती शक्ती फैलावते. स्नानाच्या वेळी मौन राहिल्यास आत्मशक्ती जागृत होते. काही स्त्रिया आंघोळ करताना गप्पा मारतात, मोबाईलवर बोलतात, पण जर आंघोळीच्या वेळी मौन पाळलं तर त्या शांततेत एक शक्ती निर्माण होते, ज्यामुळे बुद्धी, सौंदर्य आणि आत्मबल अधिक प्रखर होतं. ही कृती स्त्रीला निसर्गाशी जोडते. जिथे शब्द संपतात तिथे देव सुरू होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.